गेल्या 24 तासामध्ये 24 जणांचं लेकराचं आणि मुलाचं दुःखद निधन झालेलं आहे. त्याच्याबद्दल आज जनतेमध्ये आणि त्यांच्या रुग्णाच्या नातेवाईकामध्ये आणि सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये आणि काही संघटनामध्ये खूप रोषाचं वातावरण आहे.
कायमची व्यवस्था व्हावा.
आणि हे घटना आहे ते दुर्दैवी आहे.
सलाईन मिळत नाहीत.
अशी घटना कुठेही घडू नये आणि एकाही व्यक्तीच्या जीवनहानीला हे होऊ नये आणि असं झालं, हे दुर्दैवी घटना आहे. आम्ही त्याचा निषेधच करतो. पण याच्यानंतर आता हे जे शासनानं आणि राज्य शासनानं आणि प्रशासनानं पूर्ण याचा अहवाल मागितलेला आहे. जोपर्यंत आपल्याला त्या अहवालामधून क्लॅरिटी मिळणार नाही तोपर्यंत आपण काय नाही. पण ज्याच्यामध्ये जर समजा कोणाचा हलगर्जीपणा असेल, काही कोणाचा दोष असेल तर त्याच्यावर योग्य ती कारवाई होईल, त्याला सोडण्यात येणार नाही आणि ते योग्य कारवाई करण्यासाठी आम्हीसुद्धा त्याचा पाठपुरावा करू.
DRD मध्ये असून सुद्धा घेत नाहीत सर. DRD सुद्धा मध्ये असून सर घेत नाहीत.
आज सर्वांनी आता याच्या प्रसंग तर घडलेला आहे, त्यामध्ये सगळ्यांनी शांततेनं घ्यावं आणि दोषीवर कारवाई करावी अशी आम्हीसुद्धा मागणी आम्ही शासनाला आणि प्रशासनाला करणार आहोत. धन्यवाद.
ठीक आहे सर.